असतं, ह्या सगळ्या नात्याला पर्याय असतो. एक मामा गेला दुसरा असतो, एक चुलता गेला दुसरा असतो. पण रोहित आणि मयुरी यांचा बाप गेला, एक बाप गेला दुसरा बाप नसतो. बापाच्या राज्यात जीवन कसं समाधानी असतं. आमचे गुरुबंधू आहेत, नाव नाही सांगत, हे पुणतांबा कोपरगाव रोड आहे का, पुणतांबा कोपरगाव रोड, त्या हायवे टच वीस एकर शेती आहे. किती? वीस एकर शेती आहे हायवेला टच त्याची, त्या महाराजाची. संस्थेचे चार वर्ष झाले. दिसायला सुंदर आहे, अभ्याला सुद्धा, अभ्यासात सुद्धा तरबेज आहे, परफेक्ट आहे. फक्त काय झालं, तो लहान होता, आई वारली, बापानं दुसरी बायको केली. बापानं दुसरी बायको केली, ती फार त्रास देते म्हणून तिचं त्या सावतर आई सावतर बहिणीला वाटेत देऊन टाकले. आणि आता याला कोणीच नाही, आई एकटा आहे. म्हणून गावातला एक भजना मान भजनातला माणूस म्हटला, ए तू लग्न करून टाक, आता झाली संस्थापन, आता कोण बघणार आहे आपलं आपलं सहज म्हटला तो. हो, आता काय कमी आहे, दिसायला सुंदर, विद्वान आहे, शेती आहे. मग त्याच गावातल्या एका भजनाच्या पोरीला स्थळ सुचलं ह्या एका भजन्याला. त्याने त्या पोरीच्या बापाला सांगितलं, अरे पोरग देखणं आहे, सुंदर आहे, इस्टेट किती आहे बघ, दे तुझी पोरगी. तर तो माणूस त्याला म्हटला, काय नाही हो, दिली असती त्याला, पण त्याला नाही बाप, त्याला कोणाचा आधार आहे, त्याला काय म्हणून माझी पोरगी द्यायची, त्याचा बाप असता तर दिली असती. गुरुपौर्णिमा होती ना आत्ताच्या आषाढीची, त्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्या पोराचा फोन आला. अर्धा तास फोनवर रडत होता आणि माझ्याशी बोलत होता. महाराज, बाप असताना किंमत कळाली नाही, बाप गेल्यावर कळालं बाप असल्यावर माणसाला काय किंमत असते. लय वेगळा आधार असतो. म्हणून चोळी करता बांगडी करता येणाऱ्या बाया संपल्या माहेरामध्ये. हो, आता ती मयुरी तिच्या घरी खूप सुखी आहे, आनंदात आहे. पण तिला माहेरात आल्यानंतर मयुरीचं काय चाललं हे विचारणारा, पाठवून हात फिरवणारा बाप पाहिजे असतो. बाप हे आधार वेगळा असतो, पण काळजी नाही. रोहितलाही सांगतो आणि मयुरीताईला सांगतो, जरी बाप गेला माय अजून आहे, माय आहे. शास्त्र म्हणतं माय हे परिपूर्ण माहेर आहे. एक वचन आहे संस्कृतमध्ये, मातृलाभेन सनाथत्वम अनाथत्वम विपर्ये. माणूस अनाथ सनाथ बापावर नसतो, अनाथ सनाथ मायवर असतो. कारण काय, बाप मेला आणि माय शिल्लक आहे, तो अनाथ नाहीये. याच्या उलट बाप जिवंत आहे, माय मेली, तो अनाथ आहे. असं का म्हणजे बापावर अन्याय आहे का? नाही, हे मानसशास्त्र आहे. कारण बाप मेल्यानंतर आईला बाप होता येतं.
वाक्य ऐकलं ना? आईला बाप होता येतं, पण माय मेल्यानंतर बापाला आई होता येत नाही. जिचा माहेरात नुसता बाप आहे ती बापाला लुगडं घे म्हणू शकते, पण माझी पाठ घासा म्हणू नाही शकत. आई होता येत नाही. जिची माहेरात माय तिला लुगडे बी घे म्हणता येतं आणि पाठ बी घास म्हणता येतं. हो, माय कशी असते तुम्हाला उदाहरण सांगतो. आळंदीत एक संस्था आहे आपली गुरुबंधूची, त्याच्याकडे पोरग आहे काका. घटना ऐकण्यासारखी. हे पोरग आहे, ते पोरग माझ्या समोरून गेलं की माझ्या डोळ्याला पाणी येतं. का? त्या पोराची आई तमाशात नाचते महाराज, संगमनेरला. कोणाची? त्या पोराची. तिला मुलगा झाला, नवऱ्याने टाकून दिलं, गेला निघून. आता त्या मुलाला ती नाचते आणि शिकवते. बरं, अजून त्या पोराचं दुर्दैव संपलं नाही, त्याही बाईच्या हृदयाला होल पडले, ती कधी मरल याचा भरोसा नाही. तिला इलाजाला पैसे लागतात आणि मग ती नाचते, लोकांचं मनोरंजन करते, पैसा कमवते, आपला इलाज करते आणि पोराला पैसा आणून देते. ती आळंदीत आली की फोन करते, महाराज मी इंद्रायणीच्या घाटावर आली, पोराला घेऊन या ना. ते महाराज म्हणले, बाई तुम्ही या ना संस्थेवर, या ना. नको महाराज म्हणले, मी जर तिथं आले आणि त्या गल्लीत कळालं हे पोरग नाचणार नाही, माझ्या पोराला कोणी नीट बघणार नाही. त्या पोराला घेऊन घाटावर ये. आणि घाटावर आल्यावर त्या महाराजाला ती बाई सांगते, महाराज मी कधी मरल सांगता येत नाही, माझ्या पोराला वाजवता नाही आलं तरी चालेल, माझ्या पोराला गाता नाही आलं तरी चालेल, फक्त महाराज माझ्या पोराला एक शिकवा, माझ्या माघारी त्याला जगायचं शिकवा. मा एवढी खंबीर होऊ शकते, मा एवढी भूमिका बजावू शकते. म्हणून रोहितलाही सांगतो, मयुरीलाही सांगतो, जरी वडील गेले वडिलाच्या ठिकाणी तर खरंच महाराज तात्यासारखा चुलता भेटायला बी भाग्यच लागतं, वादच नाही. तशी तुम्ही.